Hello hello hello. Yes, good afternoon, good evening. चला, येस, चला, कोण कोण आले? Yes Aniket, good evening. Yes Krishna, good evening. काय चाललंय संभाषण अनिकेत? रुलाएंगे बिलाएंगे चाललंय direct. Nitesh, Mahesh, Abhi, very good, good evening बाळांनो तुम्हाला. अजून कोणी का? Krishna yes, Sattu Patil yes, hello बेटा, गुड इव्हनिंग. अनिकेत मॅडम आले? हो, मी आले. <laughs> उशीर आले मी 5 मिनटं, पण मी आले. ओके महेश, येस बाळा, नमस्कार महेश. ओके, चला करायची सुरुवात, आपण सुरू करूया. चला, Shri Academy या स्पर्धा परीक्षेच्या अकॅडमीमध्ये मी आरती जाधव तुम्हाला मराठी व्याकरण हा विषय शिकवते. Shri Academy ही आपली ऑनलाईन तसंच ऑफलाईन अकॅडमी आहे. ऑफलाईन अकॅडमी कुठे आहे बाळांनो आपली? तर छत्रपती संभाजीनगर येथे आपली ऑफलाईन अकॅडमी आहे. Okay, yes Sattu Patil, yes ma'am, आज खूप छान दिसता. अच्छा, ओके, thank you बाळा, thank you. चला, आजचा पहिला प्रश्न घ्या बाळांनो. रोहित शर्मा हा चांगला खेळाडू आहे. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. एक आहे सार्वनामिक विशेषण, दुसरा आहे पुरुषवाचक सर्वनाम, तिसरा आहे दर्शक सर्वनाम आणि चौथा आहे संबंधित सर्वनाम. चला सांगा, शब्दाची जात काय आहे? चला सांगा. रोहित शर्मा हा चांगला खेळाडू आहे. येस येस, ऑप्शन क्रमांक काय याचा उत्तर असणार आहे? ऑप्शन क्रमांक 3 याचं उत्तर असणार आहे दर्शक सर्वनाम. ओके, हा आहे की नाही? पुढचं घ्या. रामाने नलाकडून सेतू बांधविला या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. एक आहे प्रयोजक, दुसरा आहे शक्य, तिसरा आहे सिद्ध आणि चौथा आहे भावकर्तृक क्रियापद. चला सांगा. Yes Mahesh, Nitesh very good, अजून कोणी? Abhi very good, Aniket very good बाळा. येस कृष्णा येस बाळा, हो. तुकाराम येस, व्हेरी गुड. नाही तुकाराम, परत एकदा बघा. अरे इकडे बघा, रामाने नलाकडून सेतू बांधविला, बांधविला बघा, बांधविला या हा काय आहे तुमचा, हा आपला काय आहे, क्रियापद आहे. वाक्यातला काय आहे, क्रियापद आहे. बांधविला, बांधणं किंवा बांधविला हा क्रियापद आहे. आता बघा, रमाने नलाकडून सेतू बांधविला, बांधण्याचं काम कोणी केलंय, नलाने केले. कोणी केलंय, नलाने केलंय. पण कोणाच्या सांगण्यावरून केलेलं आहे, रामाच्या सांगण्यावरून केलेलं आहे. म्हणजे याच्यामधली जी क्रिया आहे, कर्ता आहे, यांनी क्रिया कशी केली, दुसऱ्याकडून करून घेतलेली आहे. म्हणून वाक्यातलं क्रियापद हे काय आहे, प्रयोजक क्रियापद आहे. कोणतं आहे, प्रयोजक क्रियापद आहे, बरोबर आहे ना. सेतू बांधला कोणी, नलाने, पण कोणामुळे बांधवला गेलाय, तर रामामुळे बांधवला गेलाय. बघा, नलाने सेतू रामाकडून बांधून घेतलेला आहे, म्हणजे हा कोणता आला, प्रयोजक क्रियापद आला. कोणता आला, प्रयोजक क्रियापद आला, बरोबर आहे ना. येस, चला नेक्स्ट बघा. कानन या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द कोणता? एक आहे भूमी, दुसरा आहे विपिन, तिसरा आहे जंगल आणि चौथा आहे अरण्य. चला सांगा. Yes Kitu, yes Praful, very good. Nitesh yes, Mahesh yes, Aniket very good बाळा, येस व्हेरी गुड. चला बघा, कानन या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द काय आहे, भूमी. काय आहे, भूमी हा कानन याचा समानार्थी नसलेला शब्द आहे. मग विपिन, जंगल, अरण्य, कानन हे कोणाचे, जंगलाचे, अरण्याचे काय समानार्थी शब्द आहेत. भूमीचे समानार्थी शब्द सांगा चला पटपट. येस, भूमी, धरा, पृथ्वी, रसा, जननी, धरती, व्हेरी गुड. अजून वसुंधरा, अजून व्हेरी गुड. पुढचं सांगा चला. अवनी, येस, विपिन, जंगल, रन, समर, अरण्य, कानन, येस हेच आहेत. जमीन, बरं अजून, येस चला पटपट. काय काय, भूमी, धरती, धरणी, पृथ्वी, अजून काय आहे, वसुंधरा, अवनी, क्षिती, हे कोणाचे आहेत? येस येस, कोणाचे आहेत? पृथ्वी, भूमीचे समानार्थी शब्द आहेत, पृथ्वी नाही भूमी. पुढचं घ्या. मी मी म्हणणे या वाक्प्रचाराचा अर्थ पुढीलपैकी काय आहे? एक आहे सहमती देणे, दोन आहे स्वतःची बढाई मारणे, तीन आहे गोंधळून जाणे आणि चार आहे वर्दळीवर येणे. चला सांगा.
ओके बाळा Aniket. Yes Akshay, yes Praful, Krishna, Sushma yes, Kitu yes, Abhi yes, yes Kitu yes. काय आहे बाळांनो? स्वतःची बढाई मारणे. मी मी म्हणणे म्हणजे काय बाळांनो? उगाच स्वतःचीच बढाई मारणे, मी असा मी तसा, म्हणजे काय? स्वतःची बढाई मारणे. ओके, पुढचं घ्या. छंद या नामाचे अनेक, सॉरी, छंद या नामाचे वचन ओळखा. एक आहे उभय वचन, दोन आहे एक वचन, तीन आहे अनेक वचन आणि चार आहे आदरार्थी बहुवचन. चला सांगा काय येणार याचं उत्तर? Yes Abhi, yes Sushma, yes Mahesh, very good. कोणी म्हटलं दोन? नाही ना तुकाराम, नितेश नाही ना बाळा, प्रफुल्ल कसं काय बाळा, स्वप्नील नाही, Swapnil, Sushma yes, very good. अरे बाळांनो बघा, वचन, वचनामध्ये आपल्याला काय कळते? संख्या, म्हणजे दिलेल्या नामाची काय संख्या किती आहे, आपण कशी घेतो, कशा स्वरूपात त्या संख्या घेतोय, त्याला आपण काय म्हणतो? वचन म्हणतो. बघा छंद, मला एक जरी नुसता मला वाचनाचा छंद म्हणजे एक जरी असला तरी मी त्याला काय म्हणणार आहे? छंद म्हणणार आहे. काय? छंद. आणि त्याच्यानंतर मी म्हणेन की मला वाचण्याचा छंद आहे, लिहिण्याचा छंद आहे, फिरण्याचा छंद आहे, कुकिंगचा आहे. हे ज्यावेळेस मी म्हणते त्यावेळेस माझ्यासोबत मी तुम्हाला 4-5 छंद सांगते. मग एक जरी असला तरी छंद आणि 5 जरी असले तरी त्याला आपण छंदच म्हणतो. म्हणजे एक वचनामध्ये सुद्धा छंदच येतोय आणि अनेक वचनामध्ये सुद्धा छंदच म्हटलं जातं. छंदे छंदे असं काय म्हणतो का आपण? नाही म्हणत आहे. म्हणजेच लक्षात घ्या, छंद हा शब्द एक वचनामध्ये पण छंदच आहे, अनेक वचनामध्ये पण छंद आहे. म्हणजे हा काय आहे? उभय वचन आहे. कोणता आहे? उभय वचन आहे. नितेश बघा बाळा, दोन्ही वचनामध्ये वापरलं ना मी त्याला. एक जरी असेल तरी आपण छंद म्हणतोय, 10 जरी असलं तरी आपण त्याला छंदच म्हणणार आहोत. मग हा अनेक वचनामध्ये पण येतो, एक वचनामध्ये पण येतो. म्हणजेच काय, हे उभय वचन आहे. उभय, आपण उभयचर कोणाला म्हणतो? जे पाण्यात राहतात, धरतीवर राहतात, ते आहे उभय. मग लक्षात घ्या, उभय वचन जे दोन्ही वचनामध्ये आढळतात ते एक वचनामध्ये पण आढळतात आणि अनेक वचनामध्ये पण आढळतात. मग आपण याला काय म्हणणार आहोत? उभय वचन असं म्हणणार आहोत. ओके, चला नेक्स्ट. पुढीलपैकी ऱ्हस्व स्वर कोणता नाही आहे? नाही, बरोबर, अयोग्य, हे सगळं वाचताना नीट वाचायचं <laughs> होय. पुढे बघा, अ इ ब उ क अ आणि ड ई. चला सांगा, यातला आपल्याला काय विचारलंय? ऱ्हस्व स्वर कोणता नाही? Yes, very good Nitesh, Sushma, Abhi, Tukaram yes, Aniket yes.
Yes Kalyani, good evening बाळा. बघा ऱ्हस्व स्वर कोणता नाही? ऑप्शन क्रमांक डी उत्तर म्हणजे दुसरी ई हा काय आहे बाळांनो? ऱ्हस्व स्वर नाही, ऱ्हस्व स्वर नाही. एकूण स्वर किती आहेत बाळांनो? 14 स्वर आहे. किंवा आधुनिक वर्णमालेमध्ये जर विचारलं तुम्हाला आधुनिक वर्णमालेमध्ये किती स्वर आहेत तर 14 स्वर आहेत. आणि जर तुम्हाला पारंपरिक किंवा मग जुनी वर्णमाला जर विचारली तर पारंपरिक किंवा जुनीमध्ये 12 स्वर होते. किती होते? 12 स्वर होते. 14 स्वरांपैकी त्यांनी आपल्याला काय विचारले? ऱ्हस्व स्वर. उच्चारानुसार पडणारे जे प्रकार आहेत तर त्याच्यामध्ये बघा ऱ्हस्व, दीर्घ आणि हे संयुक्त स्वर हे त्याचे प्रकार आहेत, बरोबर आहे ना? ऱ्हस्व कशाला म्हणतात? ज्यांचा उच्चार तोकडा आहे, कमी लांबीचा आहे, त्याला आपण काय म्हणतो? ऱ्हस्व स्वर. म्हणजे ज्यांचा उच्चार करतोच तोच संपतो, तो काय झाला? ऱ्हस्व. तोकडा आहे तो ऱ्हस्व. ज्यांचा उच्चार तोकडा आहे किंवा कमी लांबीचा आहे, आखूड आहे, त्याला आपण काय म्हणतो? ऱ्हस्व म्हणतो. दीर्घ कोणाला म्हणायचं? ज्यांचा उच्चार कसा आहे? लांबट आहे, जास्त लांबीचा आहे, त्याला आपण काय म्हणतो? दीर्घ स्वर म्हणतो. काय म्हणतो? लांबट, जास्त लांबीचा आहे. संयुक्त हे पण दीर्घ स्वरातच येतात किंवा लांबीचं जास्त येतात. ओके, समजून घ्या. मग आता ऱ्हस्व स्वर जे आहेत, ऱ्हस्व स्वर एकूण किती आहेत बघा. स्वरांमधला ऱ्हस्व स्वर हे किती आहेत बाळांनो? 5 आहेत. किती आहेत? 5. 14 स्वरापैकी 5 स्वर हे ऱ्हस्व आहेत. कोणते कोणते आहेत? अ, पहिला उ, पहिली ई, पहिला उ, सॉरी, पहिली ई, पहिला उ, रू आणि लू. हे काय आहेत बाळांनो? हे ऱ्हस्व स्वर आहेत. हे काय आहेत? ऱ्हस्व स्वर आहेत, ज्यांचा उच्चार करण्यास कमी वेळ लागतो, ज्यांचा उच्चार कमी लांबीचा आहे, आखूड आहे, तोकडा आहेत, असे ऱ्हस्व स्वर. मग बघा पहिली ई, पहिला उ, अ हे काय आहेत बाळांनो? हे ऱ्हस्व स्वर आहेत. ई, दुसरी ई जी आहे ती मात्र दीर्घ स्वरात आहे. दीर्घ किती आहेत? तर दीर्घ 3 आहेत. आ, पहिली, दुसरी ई आणि दुसरा उ, हे तीनच फक्त दीर्घ आहेत. ओके, येस. पुढचं घ्या. उमेश या शब्दात एकत्र येणारे स्वर कोणते? म्हणजे संधीचं आहे बघा. एक आहे अ अधिक ई, दुसरा आहे आ अधिक ई, तिसरा आहे अ अधिक उ आणि दुसरा लास्ट म्हणजे चौथा ऑप्शन आहे आ अधिक उ. चला सांगा संधी विग्रह कसा होईल त्याचा उमेश या शब्दाचा? Yes Aniket, very good. Praful, Praful परत एकदा बघा बरं. शब्दाची फोड लगेच करायची, तिथल्या तिथे शब्दाची फोड करायची. आपण जी केली ती योग्य आहे का अगोदर ते वाचून बघायचं, मनात बोलून बघा. सुषमा तुकाराम येस.
Yes yes, Praphulla yes, Nitesh yes, Sushma yes, बरोबर आहे. उमेश संधी विग्रह काय होईल? उमा अधिक ईश. ज्यांनी अ म्हटलं त्यांचं असं उम अधिक ईश. उम कसं वाटतंय ते बघा बरं मला, उम कसं वाटतंय? उम अधिक अ कसं येईल ते? ईश, उमा अधिक ईश, उमा अधिक ईश, ईश म्हणजे देव, उमेश. उमा अधिक ईश. कोणती संधी आहे ही? जरा सांगा, संधी कोणती आहे ही? आ अधिक ई, काय झालं त्याचं? ए झालं ना. कोणती संधी आहे ही? चला पटकन सांगा. चला बघा, उमा, उमा अधिक ईश, बरोबर आहे. पहिल्या शब्दाचा स्वर संधी मधली कोणती? अरे स्वर मला माहिती रे बाबांनो, पण तुम्ही स्वर संधी मधली कोणती संधी तेही सांगा ना. बघा, उमा अधिक ईश, उमा पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण, पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण काय आहे? आ, उमा, आ अधिक दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण, दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण ई, आ अधिक ई, त्याचं काय केलं त्यांनी? ए केलंय, उमेश. कोणती आहे? काय कोणती आहे ही? अ अधिक ई, पहिली दुसरी त्याचं ए येतं, अ अधिक उ त्याचं ओ येतं, ओ येतं. हे कोणती आहे? वृद्धादेश कुठून दिसते तुम्हाला ही? किंवा सजातीय कुठून दिसते बानो? अरे गुणादेश आहे ना, वृद्धादेश. चला, ते वृद्धादेश मध्ये काय होतं? वृद्धी होणे म्हणजे बघा, वृद्धी म्हणजे वाढ होणे किंवा त्याचं डबल होणे, वृद्धी होणे, वाढत जाणे. मग अ अधिक ए असेल तर ते ए ऐ, तोच वर्ण डबल डबल येतो तो. चला पुढचं घ्या. हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस या वाक्यातील अलंकार ओळखा. बघा, यमक, रूपक, अनुप्रास आणि श्लेष कोणता आहे? यनादेश नाही येते. अरे यनादेश म्हटलं का ई आपलं ते अर्धस्वर येतात ना त्याच्यामध्ये, यर लवच. येस, लक्षात घ्यायचं.
सोपं आहे एकदम. मीनाक्षी येस. कोणता आहे? श्लेष अलंकार आहे. कोणता आहे? श्लेष. एकाच अर्थ शब्द ज्यावेळेस दोन अर्थाचे असतात, एकच शब्द दोन अर्थाने वापरले जातात, त्यावेळेस तो कोणता आहे? तो श्लेष अलंकार. हे मेघा तू सर्वांना जीवन देतो. जीवन देतो म्हणजे तो जगणं देतो किंवा जिवंत राहायला देतो. जीवन देतो म्हणजे पाणी सुद्धा देतो. म्हणजे एक शब्द काय त्याने दोन अर्थाने वापरलेला आहे, म्हणून हा अलंकार कोणता आहे? श्लेष अलंकार आहे. ओके, पुढचं बघा, रमाकांत या सामासिक शब्दाचा समास ओळखा. एक आहे अव्ययीभाव, दुसरा आहे तत्पुरुष, तिसरा आहे द्वंद्व आणि चौथा आहे बहुव्रीही समास. चला सांगा. येस आर्या, गुड इव्हिनिंग बाळा. हा येस. प्रफुल्ल येस. नितेश, रमाकांत काय येणार आहे? ऑप्शन क्रमांक 2 तत्पुरुष. अरे तत्पुरुष कसं काय? कोणी म्हटलं तत्पुरुष 2? मी डायरेक्ट मी पण त्यांचंच ऐकलं. अनिकेत कसं काय बाळा? अनिकेत, अरे बाळांना बघा, रमाकांत, रमाकांत बघा सामासिक शब्द कोणते दोन सामासिक शब्द, कोणते शब्द? एक हा रमा शब्द आणि दुसरा आहे कांत हा शब्द. कांत म्हणजे काय? बायको. कांत म्हणजे काय? बायको ना का. बघा, रमा आहे ज्याची बायको, रमा आहे ज्याची बायको किंवा रमाचा पती, कांत पती. बघा इथे लक्षात घ्या, रमा आहे ज्याची पत्नी, तो काय म्हणतो? रमाकांत. मग इथे बघा, रमा हा एक शब्द, कांत हा दुसरा शब्द, यातून तुम्हाला तिसऱ्याचा बोध होतो, तो म्हणजे विष्णू. मग हा काय आहे? हा काय आहे? बघा, रमा आहे ज्याची बायको असा तो कोण? विष्णू. विष्णू म्हणजे पहिल्या पदातून किंवा दुसऱ्या पदात, पहिला पद किंवा दुसरा पद यांच्यातून अर्थ नव्हता, त्याच्यातलातून तिसऱ्याचा ज्यावेळेस अर्थ होतो त्यावेळेस तो काय होतो? बहुव्रीही समास होतो. कोणता समास येतो? बहुव्रीही समास. चालेल, चला पुढचं का, येणार असेल तर येईना बापडा या वाक्यातील केवल प्रयोगी अव्यय ओळखा. बघा, येणार, येईना, बापडा असेल, कोणता असेल चला सांगा. आणि अजून कोणते कोणते आहेत तेही सांगा. येस, व्यर्थ उद्गार वाचक, येस व्हेरी गुड. हा येस बाळा, व्यर्थ, येस येस. आर्यन, आर्यन का? अच्छा नाही ना आर्यन, दोन कस काय बाळा? बघा, येणार असेल तर येईना बापडा, बापडा हा काय आहे? केवल प्रयोगी. त्यातला कोणता हा व्यर्थ उद्गार असणारा तो आहे हा केवल प्रयोगी बापडा. पुढचं बघा, नपुंसकलिंगी शब्द ओळखा. सागवण, राग, आग आणि डाग.
येस बाळा किटू, कोणता येणार आहे? Yes, very good. कोणता? ऑप्शन क्रमांक 1, सागवण. ते सागवण. सागवण ज्यावेळेस शब्द असेल त्यावेळेस ते ते सागवण. राग, आणि ज्यावेळेस नुसतं साग म्हटलं असेल, साग हा शब्द असेल त्यावेळेस तो येतो तो साग. बघा, साग असेल तर तो साग, आणि सागवण ज्यावेळेस हा शब्द असेल त्यावेळेस ते सागवण हा नपुंसकलिंगीमध्ये येतो. आणि जर साग विचारला तर तो विचारतो आपण, मग साग कशामध्ये येईल? पुल्लिंगी येईल. कशामध्ये येईल? पुल्लिंगी शब्दामध्ये येईल. ओके, राग तो राग पुल्लिंग, आग ती आग स्त्रीलिंग, डाग तो डाग तो डाग, मग हा पुल्लिंग. ओके, ते सागवण येतं किटू, तो साग, ते डाग नाही येत, अनेक असतील तर डाग. बघा ते डाग, पण युजली तुमच्या ड्रेसला जर एखादा शाईचा डाग लागला, ठिपका लागला, तुम्ही काय म्हणतात, अरे तो डाग निघतच नाहीये, तो डाग तो. हा, पुढे बघा, काका जपायला बसले आहेत. अधोरेखित शब्दाचा कारक अर्थ ओळखा. अधोरेखित शब्द आहे काका. पुढे एक आहे कर्म, दोन आहे संबंध, तीन आहे कर्ता आणि चार आहे करण. चला सांगा. ओके बाळा किटू. येस प्रफुल्ल, हिमांशू, प्रफुल्लनी सी म्हटलं. हिमांशू दोन कस काय बाळा, संबंध कुठून दिसतोय तुम्हाला? Abhi yes very good, Aniket very good, Tukaram yes very good, Krishna yes, Sushma very good बाळा. येस बघा, काका जपायला बसले. काका या शब्दाला मुळात विभक्ती प्रत्ययच नाहीये वाक्यामध्ये. हा काका जपायला बसलात हे काय आहेत? कर्ता आहेत. बघा विभक्ती प्रत्यय नाही त्या शब्दाला. विभक्ती प्रत्यय नसलेला कुठे आहे बाळांनो? विभक्ती प्रत्यय नसलेला शब्द आपण कशामध्ये घेतो? प्रथमा या विभक्तीमध्ये घेतो. मग प्रथमा या विभक्तीचा प्रथमा, बघा काका या शब्दाला कोणताही विभक्ती प्रत्यय लागलाय का? लागलेला नाही. प्रत्यय लागलेला नाही. प्रत्यय आहे का? नाही. मग प्रत्यय नाही म्हणजे हा विभक्ती. जर तुम्हाला विभक्ती विचारली तर ती प्रथमा विभक्ती, विभक्ती विचारली तर प्रथमा विभक्ती. विभक्तीचा आपल्याला कारक अर्थ विचारला, मग कारक अर्थ प्रथमा विभक्तीचा कारक अर्थ काय आहे? कर्ता. काय आहे? कर्ता. समजलं? आता इथे बघा कर्म, कर्म कोणत्या विभक्तीचं कारक अर्थ आहे? कर्म कोणत्या विभक्तीचं कारक अर्थ आहे? द्वितीय विभक्तीचा. कोणता? द्वितीय विभक्तीचा. संबंध षष्ठी विभक्ती. करण तृतीय विभक्ती. कोणता? तृतीय विभक्तीचा करण. करण म्हणजे साधन. येस ओके ठीक आहे, हो ठीक आहे, चालतंय.
चला ओके. हा, पुढचं घ्या. एखाद्या गोष्टीला पर्याय सुचवायचे असल्यास, एखाद्या गोष्टीला पर्याय सुचवायचे असल्यास कोणते चिन्ह द्यावे? बघा, एक आहे संयोग चिन्ह, दुसरा आहे अपसरण चिन्ह, तिसरा आहे संक्षेप चिन्ह आणि चौथा आहे विकल्प चिन्ह. चला सांगा बरं. संपवते सर आहे का नाही? ठीक आहे, चला सांगा. येस, एखाद्या गोष्टीला पर्याय सुचवायचे असतील, ऑप्शन द्यायचे असतील तर मग तो त्याच्यासाठी कोणतं चिन्ह वापरतो आपण? विकल्प चिन्ह वापरतो. कोणतं? विकल्प चिन्ह घेतो. ओके, पुढचं घ्या. मी अभ्यास केला, अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. मी या शब्दाची विभक्ती ओळखायची आहे. एक आहे प्रथमा, दुसरा आहे सप्तमी, तिसरा आहे चतुर्थी आणि चौथा आहे तृतीया. येस, प्रिन्स का? अच्छा, Prince, Aniket, Adesh, yes, very good. मी या शब्दाला बघा मगाशी सांगितलं कोणताही विभक्ती प्रत्यय नाही, म्हणजे हा शब्द कोणता आला? प्रथमा विभक्तीमध्ये आला. कोणत्या विभक्तीमध्ये आला? प्रथमा. प्रथमाला प्रत्यय नाही. सप्तमीला एक वचनामध्ये त ई आ, अनेक वचनामध्ये सुद्धा त ई आच. चतुर्थीला स ला ते, सला नाते, सला नाते. तृतीयाला काय आहे? ने ई शी, ने ई ही शी, ने ई ही शी. हे कशामध्ये येतं? तृतीयामध्ये येतं. कशामध्ये येतं? तृतीयामध्ये येतं. ओके, पुढे घ्या. संध्याकाळी मी गाणे ऐकते किंवा रियाज करते, वाक्याचा प्रकार ओळखा. एक आहे संयुक्त, दुसरा आहे मिश्र, तिसरा आहे केवल आणि चौथा आहे यापैकी नाही. चला सांगा. इंग्लिशचे सर TCS PYQ series कधी सुरू करते रेग्युलर यूट्यूबला? सर माझ्या मते 1-2 दिवसामध्ये, म्हणजे परवापर्यंत काहीतरी सर चालू करणार आहेत. बघा काय उत्तर असणार आहे? येस, व्हेरी गुड सगळ्यांचं. अरे दोन कसं काय म्हटलं? कोणी दोन म्हटलं? आदेश नाही ना बाळा, कृष्णा नाही ना बाळा, सुषमा, सुषमा कसं काय बाळा चुकलीस तू आत्ता? नाही नाही नाही. बघा, संध्याकाळी मी गाणे ऐकते हे पहिलं वाक्य, रियाज करते हे दुसरं वाक्य, हे दोन वाक्य जोडले किंवा या उभयान्वयी अव्ययानी. कोणी जोडले? किंवा या उभयान्वयी अव्ययानी. किंवा हे उभयान्वयी अव्यय कशामध्ये येतं बाळांनो? विकल्पमध्ये येतं. कशामध्ये येतं? विकल्प बोधक उभयान्वयी अव्ययामध्ये येतं. कशामध्ये येतं? विकल्प अथवा किंवा वा आहे ना, हे कशामध्ये येतं? विकल्पमध्ये येतात. मग विकल्पमध्ये आहे म्हणजे हे कशामध्ये आहे? प्रधानत्वक मध्ये येतात. प्रधानत्वक सूचक अव्ययामध्ये येतात. आणि ज्यामध्ये प्रधानत्वक सूचक अव्यय येतात ते वाक्य कशामध्ये येतं बाळांनो? संयुक्त वाक्यामध्ये येतं. कशामध्ये येतं? संयुक्त वाक्यामध्ये येतं. लक्षात घ्या, प्रधानत्वक सूचक उभयान्वयी अव्यय ज्याच्यामध्ये आहेत, हो सर आता तेच सुरू करतात बाळांनो. प्रश्न येतात असे, होय का? बरं, मी तुमचं सजेशन सरांपर्यंत पोहोचवते. Okay, thank you for your suggestion. चला सांगा, विकल्पमध्ये काय आहे बाळांनो? बघा, प्रधानत्वक सूचक जे आहेत, काय म्हणतात त्याला, अव्यय जे आहेत, ह्या अव्ययांमध्ये याच्यामध्ये जे अव्यय असतील ते वाक्य कशामध्ये येतं? संयुक्तमध्ये येतं. मला प्रधानत्वक सूचक अव्ययमध्ये कोणते कोणते येतात बघा, एक आहे समुच्चय बोधक, समुच्चय, दुसरा आहे विकल्प, तिसरा आहे समुच्चय विकल्प, परिणाम आणि चौथा आहे न्यूनत्व. बघा, हे चार प्रकारचे उभयान्वयी अव्ययाचे आहेत, ते जर असतील तर ते प्रधानत्वक सूचक मध्ये येतात आणि प्रधानत्व सूचक मग कशामध्ये येतं? संयुक्त वाक्यामध्ये येतं. कशामध्ये? संयुक्त वाक्यामध्ये येतं. समजलं? काही कन्फ्युजन होण्याची गरज नाही. मिश्र वाक्य जे असतं, मिश्र वाक्यामध्ये कोण येतं? गौणत्व सूचक वाले येतात. कशामध्ये? गौणत्व सूचक. मग गौणत्वामध्ये कोण कोण येतं बाळांनो? बघा, कारण, संकेत, कारण, हा संकेत, संकेत स्वरूप, संकेत स्वरूप, कारण, उद्देश. बघा, कारण, उद्देश. बघा, हे चार उभयान्वयी अव्यय ज्या वाक्यामध्ये असेल ते वाक्य मग मिश्रमध्ये जातं. ते वाक्य कशात जातं? मिश्रमध्ये जातं. काय काय? संकेत स्वरूप, कारण, उद्देश. संकेत स्वरूप, कारण, उद्देश हे गौणत्वामध्ये येतात. ओके, पुढे का, दुःखाने सोडलेला श्वास या शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. एक आहे दीर्घ श्वास, दुसरा आहे सुस्कारा, तिसरा आहे निश्वास आणि चौथा आहे उच्छ्वास. चला सांगा पटकन. झालं, लास्ट क्वेश्चन आहे. अच्छा, चला आता लगेच लेक्चर GS असणार आहे आपल्या बागुल सरांचं, तर तेही लेक्चर अटेंड करा. ओके, येस. दुःखाने सोडलेला लांब श्वास त्याला काय म्हणतात बाळांनो? सुस्कारा म्हणतात. काय म्हणतात? सुस्कारा. ओके, चला, खूप भारी शिकवता मॅम. अच्छा, thank you बाळा यश. Okay, thank you. Santosh <laughs> उशीर झाला बाळा. ओके, चला, येस, चला आजचं लेक्चर आपलं इथे झालेलं आहे. उद्या परत भेटू आपण. ओके.